नमस्कार मित्रांनो, captive market योजनेसंदर्भात एक नवीन शासन निर्णय आलेला आहे. तर एकूण 87.50 कोटी रुपये निधी इतका या योजनेसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जी काही नवीन शासन निर्णय आलेला आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये संपूर्ण राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Captive market yojana 2023-24 करिता निधी वितरित करण्याबाबत 6 मार्च 2024 रोजीचा निर्णय आहे. राज्याच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 28 दिनांक 2 जून 2023 मधील परिच्छेद 11 पैकी 3 नुसार अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागातर्फे यंत्रमागावर विणलेली प्रति कुटुंब प्रतिवर्ष एक साडी भेट देण्याची captive market योजना संदर्भ 3 नुसार राज्यात सुरू करण्यात आली आहे. सदर योजनेसाठी महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळ मर्यादित नवी मुंबई यांना नोडल संस्था नेमण्यात आलेली आहेत. साड्यांचे वितरण राज्य शासनाच्या सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत करण्यात येणार असून लाभार्थ्यांना स्वस्त रास्त भाव दुकानांमधून साडी वितरित करण्यात येणार आहे. सदर योजनेकरिता साड्यांचे उत्पादन, वाहतूक, जाहिरात, प्रसिद्धी, साठवणूक, हमाली यासाठी येणारा सर्व खर्च महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाला राज्य शासनाकडून देण्यात येणार आहे. त्यानंतर संबंधितांना देयके अदा करण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाची असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जबाबदारी आहे, कोणाला दिलेली आहे जबाबदारी ते सुद्धा पाहू शकता. त्यानंतर सदर योजनेकरिता सन 2023-24च्या हिवाळी अधिवेशनात 125 कोटी एवढ्या रकमेची पुरवणी मागणीचा प्रस्ताव वित्त विभागात सादर केला होता. मागणी क्रमांक V2 2851 ग्रामोद्योग व लघुउद्योग 110 संमिश्र ग्रामोद्योग व लघुउद्योग आणि सहकारी संस्था एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 23-28 एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 23 ते 28 अंतर्गत captive market योजना कार्यक्रम, त्यानंतर अर्थसहाय्य अंतर्गत 125 कोटी इतका निधी पुरवणी मागणीद्वारे मंजूर करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेकरिता सन 23 ते 24 या हिवाळी अधिवेशनात मंजूर झालेल्या पुरवणी मागणीपैकी या योजनेकरिता आवश्यक असलेल्या 95.94 कोटी एवढ्या रकमेचा निधी वितरणाचा प्रस्ताव वित्त विभागात सादर केला होता. त्यानुसार 23-24 या आर्थिक वर्षाकरिता पुरवणी मागणीद्वारे प्राप्त झालेल्या 125 कोटी तरतुदीपैकी 87.50 कोटी वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. त्यास अनुसरून सदर योजना साड्यांचे वाहतूक खर्च येणारा खर्च महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाला वितरित करायचा असल्यामुळे त्यांना 87.50 कोटी इतका निधी जे काही वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय पाहू शकता. अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत यंत्रमागावर विणलेली प्रति कुटुंब प्रतिवर्षी एक साडी भेट देण्याच्या captive market योजनेकरिता साड्यांचे उत्पादन, वाहतूक, जाहिरात, प्रसिद्धी, साठवणूक, हमाली व इतर खर्च येणारा खर्च संबंधितांना वितरित करण्यासाठी सदर योजनेची नोडल संस्था असलेल्या महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाला 87.50 कोटी इतका निधी वितरित करण्यास या आदेशानुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. तर आता 87.50 कोटी इतका निधी जे आहे या योजनेसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आता लवकरच तुम्हाला या रेशन धान्य जे काही दुकान असेल तिथून तुम्हाला या साड्यांचं वितरण जे आहे ते होणार आहे. जेव्हा आनंदाचा शिधा वाटप करण्यात येईल त्यासोबत तुम्हाला जे काही साड्यांचं वाटपसुद्धा करण्यात येणार आहे. त्या संदर्भात अजून काही अपडेट आली तर तुम्हाला इथे कळवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो एकूण निधी यासाठी मंजूर झालेला आहे. तर लवकरात लवकर याचा वाटपसुद्धा तुम्हाला जे काही रेशन धान्याच्या दुकानाच्या माध्यमातून तुम्हाला वितरित होणार आहे. सदर योजनेची अंमलबजावणी संदर्भ क्रमांक 3 मधील शासन निर्णयानुसार कार्यपद्धतीनुसार करायची आहे. या अगोदर आपण जे काही शासन निर्णय पाहिला होता त्यामध्ये सर्व माहिती पाहिली होती. त्यानंतर यामध्ये जे काही तालुका स्तरावरील गोदामापर्यंत पोहोच झाल्याची महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाने खात्री केल्यानंतर संबंधितांना देयके देण्यात येतील. त्यानंतर हे जी काही जबाबदाऱ्या आहेत, कशा पद्धतीने याचं वितरण होणार आहे, इतर सविस्तर माहिती इथे खाली दिलेली आहे. कशा पद्धतीने याचं वितरण होणार आहे थेट जे काही ग्राहकांपर्यंत, ते तुम्ही इथे पाहू शकता. अधिक सविस्तर माहितीसाठी या GRची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हे GR तुम्ही डाउनलोड करून संपूर्ण माहिती वाचू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो captive market संदर्भात जे काही नवीन शासन निर्णय आलेला आहे निधी संदर्भातला, त्या संदर्भात ही महत्त्वाची अशी अपडेट होती. आपल्या मित्रांना ही माहिती नक्की शेअर करा. अशाच नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.